आई, आज जेवणाला काय बनवू?
वडा सांबार बनवू.
ठीक आहे, घेते मी बनवायला.
हां.
नमस्कार, तर आज माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आईंनी आता सांगितलं की वडा सांबार बनवायचा आहे, तर आता मी वडा सांबार बनवायला घेते. कारण बटाटे वड्यांबरोबर आम्हाला सांबार आवडत नाही, आईंनाच फक्त आवडतं, तर त्यांच्यापुरतंच मी थोडंसंच बनवणार आहे सांबार आणि बाकीचे नंतर वडे बनवणार आहे. तर यात मी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि त्यात लाल भोपळा टाकला. तर आता मी कशा पद्धतीने सांबार बनवते ते तुम्हाला दाखवते. तर यात मी डायरेक्टली सगळं शिजवायला टाकते. कांदा, टोमॅटो, लाल भोपळा टाकला आहे, शेंगा नंतर टाकणार मी फोडणी दिल्यानंतर. आणि इथे राशिकाची सुद्धा लुटबुट चालली आहे, कारण तिला मी बनवताना तिला बनवायला आवडतं, त्यामुळे मी थोडं थोडं तिला देते करायचं असेल काही तर. तर इथे मी सांबर मसाला टाकलेला आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता सांबर मसाला. आणि थोडासा मसाला, आपला घरचा मसाला थोडासा टाकला. त्यानंतर इथे चिंच आणि गूळ पाण्यात मी ठेवलं होतं. गूळ पूर्ण असं विरघळून गेला आणि चिंच होतं, चिंचेचं पाणी टाकलं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडंसं पाणी, जितकं शिजण्यापुरतं लागेल पाणी तितकं पाणी घ्यायचं. आणि इथे मी आता तीन शिट्ट्या करून घेणार. बटाटे शिजवले नंतर लगेच मी कुकर लावलेलं आहे, त्यामुळे वरचं झाकण मी न धुता डायरेक्टली पटकन हे केलं, कारण एकाच वेळी पटकन कामं होतील असा विचार करत. त्यानंतर सांबर जी डाळ आहे ती शिजवायला ठेवली. इथे आता मी बटाटे उकडले होते त्याचे साल काढून घेतले आणि त्यानंतर इथे फोडणी देते. त्यात टाकले राई, कढीपत्ता आणि इथे मिरची आणि लसूण वाटून घेतलेलं होतं जाडसर असं, तर ते टाकून घेते, कारण मिरची आणि लसणाचा ठेचाच टाकायचा, त्यामुळे छान अशी वड्यांना टेस्ट येते. कापून न टाकता असं मिरची वाटूनच टाका. थोडंसं हिंग टाकलं, हळद टाकली आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर हे बटाटे उकडलेले टाकून घेतले, मॅश करून घ्यायचे चांगले, किंवा तुम्हाला बटाट्याचे तुकडे असे मध्ये मध्ये छोटे छोटे पाहिजे असतील तर ते पण ठेवू शकता, पण मी पूर्ण पूर्ण मॅश करते. चवीनुसार मीठ टाकलं, कोथिंबीर टाकली आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेतलं. हे मिक्स करून झाल्यानंतर छान आपल्याला चांगलं पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत इथे आता सांबर बनवायला घेते. सांबर बनवण्या बनवताना आता ही डाळ शिजवून घेतली आणि इथे टोप गरम करायला ठेवलेला आहे. डाळ छान शिजली आहे.
आता मी जास्त घाईत असल्यामुळे जास्त दोन दोनच शिट्ट्या झाल्या आणि तीन किंवा चार शिट्ट्या करा, कारण ती डाळ पूर्ण चांगली मॅश होणं गरजेचं असतं. पूर्ण मॅ एकदम बारीक झाली पाहिजे ती तुरीची डाळ, चांगली शिजली पाहिजे त्यामुळे. आणि नंतर मी इथे फोडणी दिली, राई, हिंग आणि कांदा हे टाकून, आणि जे जी डाळ शिजलेली होती ती टाकली. आणि तिथे उकळी येतेच आहे तोपर्यंत जे वड्याचं बॅटर आहे ते थंड झालेलं होतं, त्यामुळे इथे करायला घेतले. राशिकासुद्धा करायला मदत करत होती मला. आणि इथे एक एक करून असे वडे पूर्ण सगळे असे करून घेतले, म्हणजे पटापट तळायला सोपं पडतं, त्यामुळे असे करून घेतले. आणि इथे रॉनी बसलेला होता, कारण त्याला चपात्यासुद्धा बनवायच्या होत्या, त्याला भूक लागली होती, त्याचा भूक त्याचा टाईम झालेला होता जेवायचा. आणि मग नंतर ते सगळं झाल्यानंतर वडे लास्टला गरम गरम तळायचे होते मला, पण म्हटलं त्याच्या पहिले चपात्या बनवून घेते. आणि चपात्या बनवून झाल्या. इथे सांबारसुद्धा चांगलं छान असं उकळलेलं होतं. चपात्या झाल्यानंतर इथे मी जे आपल्याला वड्याचं वरचं तयार करायचं होतं ते बॅटर मी तयार करून घेतलं बेसनचं. त्यात मी थोडंसं तांदळाचं पीठ, मीठ आणि हळद टाकून हे चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर तेल गरम केलं, मिरच्या तळल्या. वडापाव म्हटलं तर मिरच्या पाहिजेत, त्यामुळे मिरच्या दोन चार तळून घेतल्या. त्यानंतर एक एक करून वडे टाकले. मस्त असे वडे जितके कढईत बसतात तितके टाकून घेतले. चार बसतात तर चार टाकले आणि हे चांगले आता फ्राय करून घ्यायचे. एक एक करून पूर्ण व्यवस्थित हे फ्राय करायचे. जास्त गॅसचा फ्लेम जर जास्त फास्ट ठेवला तर काय होतं, वडे वरचेच फ्राय होतात आणि आतलं पीठ पीठ राहतं, त्यामुळे मीडियम फ्लेमवरच हे वडे फ्राय करायचे. आणि ऑलमोस्ट हे फ्राय होत आले होते. व्यवस्थित चांगले चमच्याने हलवून घ्यायचे. वरची बाजू झाली की खालच्या त्या बाजूने पूर्ण वडे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे.
तर या पद्धतीने आता वडे फ्राय केल्यानंतर मी चांग छानपैकी सर्व करून तुम्हाला दाखवते. आणि हे ताट सर्व केलं आहे मस्त असं वडा सांबार, पाव आणि कोकोनट चटणी. तर आईंच्या आज फरमाईशनुसार मी आज मस्त असं वडा सांबार बनवला या पद्धतीने. तर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच.